नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. 39वी सांगली जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धा 2025च्या स्पर्धा पोलीस मुख्यालय सांगली येथे दिनांक 13/10/2025 ते दिनांक 15/10/2025च्या कालावधीत पार पडल्या. सदर स्पर्धेमध्ये सांगली विभाग, मिरज विभाग, जत विभाग, तासगाव विभाग, विटा विभाग, इस्लामपूर विभाग व पोलीस मुख्यालय असे 7 विभाग यांनी सहभाग घेतला होता. यामध्ये 150 पुरुष खेळाडू व 50 महिला खेळाडू असे एकूण 200 खेळाडू सहभागी झाले होते. आज दिनांक 15/10/2025 रोजी 39वी सांगली जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धा 2025चा समारोप समारंभ प्रमुख पाहुणे माननीय श्री विशाल नरवाडे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सांगली आणि माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या उपस्थितीत पार पडला. सांगली पोलीस क्रीडा स्पर्धेत hockey, football, basketball, volleyball, handball, kabaddi, kho kho या सांघिक खेळाबरोबरच ॲथलेटिक्स, कुस्ती, ज्युदो, बॉक्सिंग, जलतरण, वेटलिफ्टिंग इत्यादी वैयक्तिक स्पर्धाही पार पडल्या आहेत. या क्रीडा स्पर्धेतील विजेते सर्व खेळाडू यांना प्रमुख पाहुणे माननीय श्री विशाल नरवाडे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सांगली, माननीय श्री संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली यांच्या हस्ते ट्रॉफी व प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात येऊन त्यांना पुढील स्पर्धांसाठी शुभेच्छा दिल्या. सांगली जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धा 2025च्या स्पर्धेमध्ये सर्वसाधारण पुरुष व महिला विजेतेपदाचा मान पोलीस मुख्यालय यांनी मिळवला आहे. सांगली जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धा 2026च्या पुढील स्पर्धा घेण्याचा बहुमान उपविभागीय पोलीस अधिकारी जत विभाग जत यांना प्रमुख पाहुणे माननीय श्री विशाल नरवाडे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सांगली यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. आजच्या या समारोप कार्यक्रमावेळी महिलांची संगीत खुर्ची व लहान मुलांचे विविध कार्यक्रम घेण्यात आले. या बक्षीस समारंभ कार्यक्रमास माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, सांगली विभाग व मिरज विभाग उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले, जत विभाग उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक भवड, तासगाव विभाग उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील, विटा विभाग उपविभागीय पोलीस अधिकारी अरुण पाटील, इस्लामपूर विभाग पोलीस अधीक्षक आर्थिक गुन्हे शाखा अतिरिक्त कार्यभार पोलीस उपअधीक्षक गृह अरुण सुगावकर, पोलीस मुख्यालय सांगली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा तसेच सांगली जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे व शाखेचे प्रभारी अधिकारी राखीव पोलीस निरीक्षक बाळू आलदर, स्पोर्ट्स इन्चार्ज धनंजय राऊत व पोलीस मुख्यालयाकडील स्टाफ, विविध खेळ प्रकारातील पंच व खेळाडू उपस्थित होते. सदर क्रीडा स्पर्धा पार पाडण्याकरिता पोलीस मुख्यालयातील कवायत शिक्षक व अंमलदार यांचे सहकार्य लाभले. यावेळी मोठ्या संख्येने पोलीस कुटुंबीय, नागरिक, विद्यार्थी हजर होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन विजयदादा कडणे यांनी केले. आतापर्यंत सांगली पोलीस दलातील 21 पोलीस अंमलदार खेळाडूंनी अखिल भारतीय पोलीस क्रीडा स्पर्धेमध्ये एकूण 37 पदक प्राप्त केले असून त्यामध्ये 7 सुवर्ण, 11 रौप्य व 19 कांस्य पदक पटकावले आहेत. सांगली जिल्हा पोलीस संघाने एकूण 25 वेळा कोल्हापूर परिक्षेत्रीय पोलीस क्रीडा स्पर्धेमध्ये विजेतेपद मिळवले आहे.
सर्वप्रथम मी SP साहेबांचं मला आजच्या कार्यक्रमाला आमंत्रित केलं त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि मी IAS मध्ये याच्या अगोदर 4 वर्ष IPS होतो. आज मला या निमित्ताने 2016 ते 20 IPS असताना अशाच प्रकारे पोलीस दलातील विविध क्रीडा स्पर्धांना जाण्याचा योग यायचा. आज तो सुवर्ण क्षणांची उजाळणी माझ्यासाठी वैयक्तिक रूपाने या निमित्ताने झालेली आहे, त्याबद्दल मला एक सुखद आनंद आहे.
यामध्ये गुणवंत खेळाडूंचा बहुसंख्येने समावेश आहे. चालू वर्षी कोल्हापूर येथे होणाऱ्या कोल्हापूर परिक्षेत्रीय क्रीडा स्पर्धेत आपण सर्वांनी एकत्रित मिळून सांगली जिल्हा संघास सर्वसाधारण विजेतेपद मिळवून द्यावे अशी इच्छा मी या ठिकाणी व्यक्त करतो. सांगली शहरात यंदाच्या सांगली जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धा 2025 आपल्या सर्वांच्या सहकार्याने पार पडलेल्या आहेत. तरी स्पर्धेच्या निमित्ताने स्पर्धेसाठी व स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व अधिकारी व खेळाडूंचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो. जय हिंद.